नाही नाही सरकारच्या ना वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही ना आलेलं बघूयात काय होत आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांना शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत

आणि गोरगरीबार लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत कुठेही कानावर आला असेल वेगवेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या ब्रीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं लोन पसरतो पसरतो कशामुळे पण समाज समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटस वरून कुठे पोस्ट असतं आज आज परळी सुद्धा बंदची आहे कारण मला नाही म्हणून पंकजा मुंडेंच्या विरोधात असली स्टेटस ठेवणं फेसबुक वरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे काही गुन्हे दाखल झाले आणि काही ठिकाणी बंद सुद्धा आयोजन करण्यात आले नाही तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उघड टेटस ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस टेस्ट काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकलं असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकलं असेल असतं ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण ठेवलेलेच भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही सुद्धा मराठा समाजाने मोर्चा काढला तुमच्या विरोधात सोशल मीडियावर मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोडीशी उगा ते एखादा अर्धा असतय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत राहनायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहतंय राहा एखादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू दे त्यांना चुका बऱ्याच मी आता मागे सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी जे मग आपल्याला लागल्यावर या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळं कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका शेतीचं कामं आधी संपले पाहिजे नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर अ माझं काम आहे तर ज्यांच्याकडे होऊ शकतो काय ना करायचं हो ते होऊ शकतो तेचं काय सांगू सरकार जी काय भावनाएं पे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तुमची तब्येत जेव्हा खंडित असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते त्या काळात पुnis भेटायला येत नाही तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागच्या वेळेस મળले होते माझं पूर्ण हे झालं की मग भेटायला त्यांचं बावळीच सत्ता त्यांनी दिल्ली मराठी त्यामुळे ते ठरवतात माझं काम कायम ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर गरीब असते पुढच्या विधानसभेला ते भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भात निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर पुढची भूमिका तिथं मला काय अडचण नाही इकडंच या म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गाड्या थोडंच पडायचे मला काय करमत नाही काय त्यांच्या गाड्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्यांनी तिथून दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होते है? आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढच तुमच्या पुढेच आले होते का चर्चा होईल तुमच्या पतीशी इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी मागणी घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता का त्यांना तुम्ही काही नाही काल पत्रक त्यांनी दिलं होतं तशी तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं ते पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती लोक मागित असं तुम्ही त्याच्याकडे लिहिलं होतं तोपर्यंत पर्यंत नाही

सगळ्याच मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडव्यात मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे येवरा तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती येवरा तालुक्यातल्या त्या तालु रायमोळच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठंतरी मोठमोठ्याले वारं केलेत त्यांच्यावरती इकडे लोकांना सांगायचं स्टेटस्ट ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव ते झाले बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं चा होईल माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जरा आवर घाला या गोष्टीला बरं होईल हां उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोडचे अमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसोबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांत राहा शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू जरा चुका त्यांना ला। नरड्याला लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नरड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा का अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठीवर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनाकडून माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथेही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्यायनात मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणची मगरुजी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाज आहे आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाजपाला नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तीढ निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायले ते तर नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागे लावायचे मुद्दाम त्यांनी काय होत नसतं मान्य करायचं अर्जीत कुठे असे करून दंगली उभा करून कोणा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठीला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळप्रसंग तिथं दे उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच विधानसभा जवळ कोण कौन कोणाचं काय आहे ना त्यांचे जे भाषण जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कौन कोणाचं आहे आमच्या माग कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड दो तुला दाखवतो मला का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं की हा बाप बापजीने उभा राहायला पाहिजे तो नेताला वळ वेळ आणतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय बापका काहीतरी असा शब्द वापरला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बापका काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी शी पिणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही का पण आज पचपच करत आहे जणू तो आता तुझ्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेत घेतो काच कादवला हा तो अन्यता तो ह्या नेत्याला तो ह्याच पंडळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात म्हणतो मस्त मग परत मला म्हणते राग करतो ही मस्ती हे चिल्लर चालल माकडं करते आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललं माकड्याने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा ते चिल्लर चाले यांच्या माकड्याने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तुरा तुम्हाला उभं राहायचं ना आता बघू तू जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही ने जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माय मराठा त्रास देईन त्या जातीचा नेताच नेता शं पाडी जायचा निवडणुकीचा आता उमेदवार ने द्यायचा पण ती जातीचा नेताच पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं किंवा एक वादावादी सुरू झाले त्याला नेमकं कारण तुमचं आम्ही असे <coughs> विरोधच करत आहे आणि लोकसभेमध्ये जे काय तुम्ही केलं ते बरोबर वर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हार जीत असते ते मान्य लागते कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावा असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मी निवडणूक बार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गट्टा मतदान करते त्यावेळी जातीवाद हो नाही मराठ्यांनी एखादा एक गट्टा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही जाती हो तुम्य आम्ही तुम्हाला हनार हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठीने ठरविलेलं ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठा त्रास देत त्या जातीचा नेता पाडी जायचा पुढं म्हणजे आधार द्यायला कुणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास दे जात त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकत्याने पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्याच पाहिले दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठे आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढे तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागा लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असू नये नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाळायसाठी ताकतेनं बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता पडे आत हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करता आधी पण पुन्हा विरोधक तुमच्यावर हात पद्धतीने भर विरोधकाचे डोळे गेले का हराम खोराचे कोण ते विरोधक त्याच्या डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले हा पाटोदा तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हा ग्यावराय तालुक्यात ता एक गाव इथं आत्ता कालपारवा झाले मार ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोण्याचे हराम ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माझ्या लोकातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोण्याचे ते ता हरामखोरी विरोधक मी आवाहन केलंय दीड दोन महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून ते कोण विरोधक यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जोरंगेबादला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते माझ्या बघत आहेत दे। परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगणा लावून दिलाय कळत नाही का लोकाला लोक काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतेत सोशल मीडियाला आमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साई टाकी देत रे मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आण म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरी मी माझ्या मराठा समाजाला आव्हान केलेलं शांतरा मराठ्यांनी शांत रा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्यास सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत या लावर घाला शन्यास अंतर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमचा रान्या झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद मध्ये म्हणजे मुस्लिम समाज तुमच्या सोबत आला लेखनला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतात महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे नेमकी कोणती दर्गावरती होती हे स्पष्ट सांगा आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर काय म्हणतात ते त्याला तेही चढवतात तसं मी हिंदी ते आ, पिराला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हा मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहिती हा मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहित भंगारा मान्य त्या बुगारा टाकणारा कोण आहे तो, तो मा एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणारे हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहित नाही मग मा कट्टर हिंदू विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा आहे माझं असतं ते काय टाकत रे बेगड्या म्हणा माकडे इकडे समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला का हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते ह्याचल्या तर मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जीव क्लिअर आहे माझं जे आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे कर जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नावीला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे प्रकारं ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबावेत माझं आज पुन्हा एकदा जाहीर आवाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाडलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंदाने आपल्याला आरक्षणाच्या गोलालाच आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच आणण्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद राहील असं आता आबाधित राहील का ही काय प्रश्न आहे सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायला सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय अबाधित बोलू का लोक हगदी हो का परत इथं मग गर्दी झाली झोपायची चिखला चे, चाकला अडचण आहे मी सांगितलं शेतातले कामं करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद